रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला धरिला पंढरीचा चोर असा हा भाग सादर करीत आहे. अभंग आहे संत जनाबाईंचा. हा चोर जो आहे ना, हा चोराचा चोर महाचोर आहे. कोणाचं हृदय चोरतो तो कोणाचं चित्त चोरतो तो कोणाचं वित्त चोरतो. किती लोकांचं काय काय चोरलं बिचाऱ्याने. तुकोबारायांचं तर देहच चोरला. असा जो चोर महाचोर आहे, तर जनाबाईने बरोबर सापळा रचून त्याला पकडलं. जनाबाई म्हणते, काय रे अ कोणाकोणाचं काय काय चोरलंस? असा काय सापळा रचून दोर टाकला आणि गळ्यामध्ये फासा अडकवला आणि दोर हातात ठेवला. आणि जनाबाई म्हणते, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. पंढरीचा जो चोर आहे की जो अगदी जेने गीता उपदेशिली ती ही विटेवरी माऊली, तिथं गीता उपदेश केला ना, त्याच्या अगोदर याने खोड्या केल्या फार, गोकुळी याने खोड्या केल्या फार. अरे काय काय चोरलं त्या गोपींचं चित्त चोरलं, कोणाचं दही चोरलं तर कोणाचं दूध चोरलं तर कोणाचं काय काय. असा जो लहानपणीपासून आणि त्या अवतारापासून चोरी करणारा तो चोर मी आज धरला. पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर. नेमका गळ्यातच दोर बांधला. जर हातात दोर बांधला, बेड्या बांधल्या तर हात हिसडून पळून जाण्याची शक्यता असते, पण गळ्यामध्ये फासा टाकल्यानंतर असं ओढलं की फास बसतो. म्हणून गळ्यात फासा टाकला बरोबर जनाबाईने. गळा बांधोनिया दोर, धरिला पंढरीचा चोर. दुसऱ्या चरणात जनाबाई म्हणते, तो चोर धरला आणि त्याला मग तुरुंगात टाकायला पाहिजे ना. तर कुठलं तुरुंग, कुठल्या तुरुंगात टाकला जनाबाईने? हृदय बंदीखाना केला. बंदीखाना म्हणजे तुरुंग. हृदयामध्ये बंदीखाना केला माझ्या. आत विठ्ठल कोंडीला, त्या कोंडवाड्यात टाकला, तुरुंगामध्ये टाकला हृदयाच्या. आत विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
तिसऱ्या चरणात जनाबाई म्हणते, शब्दे केले जडाजुडी, विठ्ठल पाये घातली बेडी. तर पायाने पळायला लागला तर त्या पायात सुद्धा एक बेडी टाकून दिली. त्यांनी पायाने पळून जाऊ नये तर शब्दे केली जडाजुडी, शब्दांची जडाजुडी करून ती बेडी तयार केली शब्दांची. म्हणजे शब्दामध्ये त्या बेडीत आम्ही बांधलं, त्याचं नामचिंतन घेतलं की तो बांधल्या जातो. तीच फक्त बेडी त्याला बांधू शकते. प्रेमसूत्र दोरी नेई तिकडे जातो हरी, असे एका अभंगात म्हटलेलं आहे की प्रेमाच्या दोरीने तो बांधल्या गेला ना प्रेम रज्जू पाशाने, की त्याला पाहिजे तिकडे नेता येतं. आणि पायामध्ये सुद्धा शब्द केली जडाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, बेडी घातली. पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. पुढे जनाबाई म्हणते त्याला मारलं पाहिजे ना, कारण त्याने शे बरंच लोकांचं चोरलंय ना, मग चोराला मारतात. मग जनाबाई म्हणते आम्ही कशाने मारलं त्याला? सोहम शब्दे मारा केला, सोहम सहा अहम, सोहम सहा म्हणजे तो, अहम म्हणजे मी, या सोहम शब्दाने त्याच्यावर मारा केला. आणि असा मारला ना, विठ्ठल काकुळती आला, काकुळती आला रे बाबा नका असं करू. शब्दांचा मारा जो आहे ना, सहा अहम म्हणजे काय, तो मी आहे. सहा ईश्वर हा अहम अस्मी, तो जो ईश्वर आहे तो जो देव देव म्हणतोस ना, आम्ही पण देव आहोत. काय आमच्यात काय कमी आहे? अरे आमचं हे गोंगडं शरीराचं हे कमी किमतीचं असेल, पंचमहाभूतांचं असेल, तो शुद्ध सत्वगुणाचा असेल, पण स्वरूपाने तू आणि आम्ही एकच आहोत ना. ईश्वर सर्वभूतानां हृदयेशार्जुन तिष्ठती असं भगवद्गीता म्हणते. अरे म्हणून तुझ्या इतकेच आम्ही किमतीचे आहोत. भगवान काकुलते आला की अरे माझं तुझं जर हे दोघांचं गेलं तर मग भक्ती शृंखला तुटून जाईल. म्हणून भगवान काकुळते आला की अरे असं करू नका, आता तुम्ही स्वरूप ओळखलेलं आहे तर आपली भक्ती प्रेम खंडित होऊन जाईल. काकुळते आला, नका नका नका, म्हणजे माफ करा माफ करा. विठ्ठल काकुळते आला, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, विठ्ठला, जनाबाई म्हणते विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला. आता मी तुला जीव गेला तरी सोडणार नाही, जीव तुझा समर्पित करीन. हा म्हणजे शिव होईल, जीवाचा शिव होईल, पण मी तुला सोडणार नाही शिव होऊस तर.
विठ्ठल काकुळ जीवे न सोडी मी तुला. जनाबाई म्हणते आता विठ्ठला मी तुला जीव गेला तरी सोडणार नाही. पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर गळा बांधोनिया दोर. पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. असा त्याला धरा, हृदयामध्ये साठवा, हृदयाच्या बंदीखान्यात ठेवा आणि मगच तो विठ्ठल आपलं शरीर आणि ब्रह्मरूप होईल, विठ्ठलमय होईल. जागृती स्वप्नी पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, असं सगळ्या संतांना झालं. आपलंही तसं थोडंफार तरी व्हावं अशी इच्छा करायला हरकत नाही. तशी इच्छा करूया आणि आपला हा भाग इथेच समर्पित करूया. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.